नमस्कार, श्री स्वामी samarth अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, श्रावण महिन्यातला पहिला कोणता सण असेल तर ते म्हणजे नागपंचमी. आणि नागपंचमीला आपण वारुळाला जात असतो, नागदेवतेची पूजा करत असतो. तर यामागे सुद्धा एक पौराणिक कारण आहे, कथा आहे. तर बघा, श्रावण महिन्यातला पहिला सण कोणता असेल तर नागपंचमी. आणि या नागपंचमीला खरं तर प्रत्येक प्रांतामध्ये, जातीमध्ये, समाजामध्ये वेगवेगळी प्रथा आहे. म्हणजेच की नागपंचमीची पूजा करण्याची तशी प्रथा आहे. कोणी कोणी बघा नागनरसोबाची आदल्या दिवशी म्हणजे नागपंचमीच्या आदल्या दिवशी पूजा केली जाते. को म्हणजे काही ठिकाणी की नागपंचमी दिवशीसुद्धा याची पूजा केली जाते. तर बघा, आमच्या इथं म्हणजेच माझ्या माहेरी नागपंचमीला आदल्या दिवशी जो भावाचा उपवास असतो तर या दिवशी नागनरसोबाची पूजा केली जाते. वारुळाला जातात आणि तिथं पूजा केली जाते. तिथली पूजा केल्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी म्हणजे आदल्या दिवशी जो भावाचा उपवास असतो तर त्या दिवशी जे काही आपण उपवासाचे पदार्थ असतात तर ते तिथं नैवेद्य दाखवले जातात. दुधाचा तिथं नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर कापसाचे वस्त्र नेलं जातं, शेंगदाणं किंवा साखर ह्याचा देखील नैवेद्य दाखवला जातो. आणि घरी देखील नागनरसोबाची पूजा केली जाते. आणि जे शेंगदाणे असतात कच्चे तर त्याचे एकवीस शेंगदाण्याची माळ घातली जाते त्या नागनरसोबाला, त्याची देखील पूजा केली जाते. आणि मेन म्हणजे तर जो लाह्या असतात ह्याच्या ज्वारीच्या किंवा फुटाणे त्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर माझ्या सासरी त्याचाच उलट आहे की म्हणजे नागपंचमीच्याच दिवशी नागनरसोबाची पूजा केली जाते आणि त्यानंतरच म्हणजे वारुळाला देखील त्याच दिवशी गेलं जातं. आणि माहेरी असं होतं की आदल्या दिवशीसुद्धा गेलं जातं आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण पोळ्याचा नैवेद्य करतो तर तो सुद्धा आधी तिथं नागपंचमीच्या दिवशी जिथं आपण आदल्या दिवशी पूजा केलेली असते तर त्याच दिवशी पुन्हा नागपंचमीच्या दिवशी तशीच सेम नागपंचमीला म्हणजेच वारुळाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. आता प्रत्येक समाजात प्रांतात वेगवेगळी पद्धत असते. तर माझ्या इथं अशी पद्धत आहे, तर तुमच्या इथं कशी पद्धत असेल तर ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा, या दिवशी खरं तर सिटीत नागपंचमीच्या दिवशी वारुळाला जाणं तेवढं शक्य होत नाही, कारण बऱ्याच ठिकाणी असं सुद्धा पाहिलं जातं की वारुळ कुठंच नसतं. मग अशा वेळेस आपल्याला पूजा तर करायची असते, आपली परंपरा जपायची असते, आपल्या संस्कृतीनुसार आपल्याला पूजा तर करायची असते. तर अशा वेळेस काय करावं, तर बघा गावात कुठेही आपल्याला वारुळ भेटून जातं, तर सिटीच राहणाऱ्या व्यक्तींचं काय, तर बघा या दिवशी आपल्याला घरगुती पूजा कशी करायची आहे आणि उपवास कसा करावा. तर बघा, काही ठिकाणी असं केलं जातं की नागपंचमी दिवशीच उपवास केला जातो आणि संध्याकाळी उपवास सोडला जातो. तर काही ठिकाणी असं होतं की भावाचा उपवास म्हणजेच नागपंचमीच्या दिवशी आपल्याला उपवास करायचा असतो. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तर तसं तुम्हाला उपवास करायचा आहे. आणि बघा, असं देखील म्हटलं गेलेलं आहे की नागपंचमीच्या दिवशी काही ठिकाणी तवा कढई गॅसवरती ठेवत नाहीत किंवा जे काही धारदार वस्तू आहेत तर त्याचा वापर करत नाहीत किंवा शेतामध्ये सुद्धा आपल्या नांगर चालवला जात नाही किंवा शेतातली कामंसुद्धा या दिवशी केली जात नाहीत. तर यामागे सुद्धा एक कहाणी आहे जी पुराणामध्ये सांगितलेली आहे, तर ते सुद्धा मी पुढे जाऊन तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, या दिवशी जे सिटीत व्यक्ती राहतात, महिला राहतात, तर त्यांनी पूजा कशी करावी? तर आपल्याला घरगुतीच काय करायचं आहे, नागनरसोबाची पूजा करायची आहे. त्यानंतर बघा, काही ठिकाणी जे दुर्वा आणि आघाडा असतो तर त्याची माळ नागनरसोबाला घातली जाते. त्यानंतर जे कापसाचं एकवीस मण्यांचं वस्त्र आहे तर ते सुद्धा घातलं जातं. ज्यांच्याकडे जशी पद्धत असेल पूजा विधी करण्याची किंवा उपवास करण्याची त्यांनी तसेच पद्धतीने करावं. आणि बघा, या दिवशी पूजा कशी करावी तर तो मी तुम्हाला पूजा विधी कशी करायचा आहे तर तो मी तुम्हाला video दाखवणार आहे पुढे जाऊन, तर नक्कीच बघा.
तर अशी नागपंचमीच्या दिवशी म्हणजेच नाग नरसोबाची पूजा करायची आहे. आणि त्यानंतरनं ज्यांना खरंच जवळपास वारूळ वगैरे नसेल तर त्यांनीसुद्धा अशीच घरच्या घरी पूजा करायची आहे. तर तुम्हाला नागनरसोबाची पूजा करायची आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला दिसतच असेल की ते नागाचं चित्र, तर ते तुम्हाला तिथं पूजा करायची, हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतरनं जे तांदळाचे नाग बनवलेले आहेत तर त्याचीसुद्धा म्हणजेच नागाची पिल्लं आणि नागनागिन असं आपल्याला चार हे करून घ्यायचे आहेत तांदळाने. आणि त्यानंतर त्यांना हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत आणि आपल्याला फुलं देखील ठेवायचे आहेत. ज्यांच्या जवळपास कुठे ना हे नसेल, वारूळ नसेल तर त्यांनी घरच्या घरी अशीच पूजा करायची आहे. आणि त्यानंतरनं बघा, सिटीत तर असंच होतं की ना म्हणजेच वारूळ नसतं, त्यामुळे आपल्याला पूजा करायला खरंच तसं शक्य नसतं. तर त्यामुळे अशी घरच्या घरी पूजा केली तरीसुद्धा चालू शकतं. आणि असंही म्हटलं जातं की ज्यांच्या पत्रिकेत कालसर्पदोष असेल किंवा राहू केतूचा त्रास असेल तर त्यांनी घरच्या घरी अशी पूजा केलेली चांगली असते. म्हणजेच की त्यांच्या पत्रिकेतील जो काही दोष असेल कालसर्पाचा तर तो हळूहळू दूर व्हायला लागतो. त्यामुळे नागपंचमीचा सण त्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा मानला गेलेला आहे. तर तुम्हाला नैवेद्यासाठी जे काही लाह्या आहेत, फुटाणे आहेत त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि दूध साखरेचा देखील नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशी आपल्याला साधी साध्या पद्धतीनं पूजा मांडणी करायची असते, धूपदीप दाखवायचा असतो. तर आणि नागपंचमी ह्या सणाला खरं तर शेतकऱ्याचा मित्र असणारा नाग, तर त्याची आपल्याला कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी खरं तर हा सण मानला गेलेला आहे. या दिवशी खरं तर शेतात कामे केली जात नाहीत, काही चिरलं जात नाही, कापलं जात नाही, धारधार शास्त्राने आपल्याला कोणतेच कामं केली जात नाहीत. या दिवशी नागपंचमीच्या दिवशी आपल्याला अष्टनागांची खरं तर पूजा करायची असते. त्यापैकी अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कुलीर, कर्कट आणि शंख असे अष्ट नागांची नावं दिलेली आहेत. तर त्या नागांची आपल्याला या दिवशी पूजा करायची असते. आणि त्यापैकी वासुकी हा सापाचा राजा असून भगवान शंकराचा परमभक्त आहे. त्याने कठोर तपश्चर्या करून शंकराला प्रसन्न केले होते आणि मग शंकराने त्याला आपल्या गळ्यात धारण केले असं देखील सांगितलं गेलेलं आहे. तर बघा, यामागे एक पौराणिक कथा सुद्धा सांगितली गेलेली आहे की नागपंचमीचा सण का साजरे केला जातो. हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला साजरा केला जातो. या दिवशी नागाची पूजा केली जाते कारण त्यांना देवाचा दर्जा दिला जातो व ते शेतीचे रक्षण करतात असे देखील मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया उपवास करतात, नवीन कपडे घालतात आणि नागांना दूध अर्पण करतात. या दिवशी काही विशिष्ट गोष्टी टाळल्या जातात, जसे की तवा किंवा चाकू वापर. पंचमीची ही पौराणिक कथा मी तुम्हाला सांगते. तर नाग जंगलात राहतो, पण पावसामुळे त्याच्या घरात पाणी येतं, त्यामुळे तो जंगलाच्या बाहेर वस्तीला येतो. तो आपल्या पाहुणा असतो, अतिथी असतो आणि आपण अतिथी देवो भव म्हणत त्या नागाचे पूजन करायला हवे. नागपंचमीला महिला नागाची, वारुळाची मनोभावे पूजा करतात. या दिवशी नागाच्या कथा ऐकल्या जातात. तर चला आपण नागपंचमीच्या दिवशी जे पौराणिक कथा आहेत तर त्या पाहूयात. तर भगवान श्रीकृष्णाने कालिया नागाच्या सर्पाचा पराभव केला. कालिया यमुनेच्या डोहात राहत होता. यमुनावासियांना त्रास देण्यासाठी तो यमुनेच्या डोहात विष कालवीत असे. यमुनेचे पाणी विषारी झाल्यामुळे लोकांचे हाल होत होते. त्याला हाकलून देऊन यमुनेचे पाणी सर्वांना पिण्यासाठी स्वच्छ करावे म्हणून श्रीकृष्ण एकटाच कालियाचा पराभव करायला निघाला. यमुनेच्या डोहात श्रीकृष्ण आणि कालिया नागाचे युद्ध झाले. श्रीकृष्णाने कालियाच्या डोक्यावर नृत्य करू लागला. कालिया कासावीस झाला. त्याची बायका मुले घाबरले आणि कालियासाठी जीवदान मागू लागला. अखेर आपल्या सर्व परिवारासह तेथून निघून जाण्याचे व पुन्हा कधीही व्रजवासियांना त्रास न देण्याच्या अटीवर कृष्णाने त्याला सोडले. कालियाने यमुनेतील सर्व विष शोषून घेतले. भगवान श्रीकृष्णाने प्रसन्न होऊन त्याला वरदान दिले की त्याच्या या कर्तृत्वासाठी श्रावण शुक्ल पंचमीला नागपंचमीचा सण साजरा केला जाईल आणि नागाची पूजा केली जाईल. या दरम्यान असे देखील सांगितले जाते की या दिवशी श्रीकृष्णाने कालिया नागाचा पराभव केला व तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता आणि तेव्हापासून नागपंचमी साजरी केली जाते. अशी होती नागपंचमीची पौराणिक कथा. तर याचबरोबर आपल्याला नागपंचमीच्या दिव दिवशी जेव्हा आपण वारुळाची पूजा करत असतो, नागदेवतेची पूजा करत असतो आणि जरी तुम्ही घरी देखील पूजा घरगुती करत असाल तरीसुद्धा तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. अनंतादी नागेभ्यो नमः असा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे आणि पूजा करायची आहे. तर असा मंत्र तुम्ही अकरा वेळेस, एकवीस वेळेस किंवा एकशे आठ वेळेस देखील म्हणू शकता. किंवा जरी तुम्हाला हा मंत्र म्हणणं शक्य नाही झालं तरीसुद्धा तुम्ही पूजा करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणून जरी तुम्ही पूजा केली तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. तर नक्कीच तुम्ही सुद्धा या दिवशी नागपंचमीच्या दिवशी अशीच पूजा करा. बघा, सिटीत कुठेच वारूळ भेटत नाही, त्यामुळे जरी तुम्ही घरगुती अशी पूजा मांडणी केली किंवा नागाचे चित्र काढून जरी तुम्ही पूजा केली तरीसुद्धा चालू शकतं. तर नक्कीच या दिवशी नागपंचमीच्या दिवशी अशी पूजा करा, सेवा करा. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या निरुसू करते. video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असेल तर असंच नवनवीन video पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला नक्कीच विसरू नका. श्री स्वामी समर्थ.